हॅलो, नमस्कार. तर चला, आज मी तुम्हाला घेऊन जात आहे कोनगावला. कोनगावला मला जरा काम होतं, तर त्यानिमित्ताने म्हटलं चला तुमच्याबरोबर व्हिडिओ पण शेअर करूया. कोनगावचा व्हिडिओ मी अजूनपर्यंत शेअर नाही केला आहे माझ्या ह्या चॅनलवरती. तर कोनगावला मला जरा सुकी मच्छी वगैरे घ्यायची होती. माझी मम्मी जी आहे ती गावी जाते, तर आजीसाठी सुकी मच्छी लागत होती, तर मग मी म्हटले चल जाऊया. आणि हे जे कोनगावचं मार्केट आहे, मच्छी मार्केट, हे फक्त मंगळवारी असतं. तर आवाजासाठी मी तुम्हाला सॉरी बोलते, कारण की माझा आवाज अजूनही ठीक होत नाही आहे. जर कोणी माझा व्हिडिओ ऐकत असेल, बघत असेल, तर तुम्हाला गळा साफ करण्यासाठी काही उपाय माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की माझा आवाज ठीकच होत नाही. मी भरपूर प्रयत्न केला आहे, तर बघूया आता काय होतं पुढे. तर <clears throat> कोनगावला बघा मार्केटची सुरुवात झाली. सांगते का मी तुम्हाला की इथे कसं यायचं आहे. तुम्ही कुठे कल्याणला वगैरे राहत असाल किंवा बाहेर कुठे राहत असाल तर तुम्हाला कल्याण स्टेशनला यायचं आहे. कल्याणवरून तुम्हाला ना वेस्टला गेल्यावरती कोनगाव मच्छी मार्केट कोणालाही सांगितल्यावरती पाण्याची टाकी तुम्हाला कोणीही सोडेल. म्हणजे मी लोकेशन टाकलं होतं आमच्या इथून, तर माझे ओलानी 120 रुपये घेतले पाण्याच्या टाकीपर्यंत आणि त्याच्या पुढे चालत जावं लागतं. जसं तुम्हाला मी दाखवलं आहे स्टार्टिंगला कसं हे मार्केट म्हणजे आत्ताशी स्टार्ट होत होतं. मार्केटचा टायमिंग जो आहे तो 9:30च्या नंतरचा आहे, म्हणजे 9:30 10च्या नंतर इथे मार्केट स्टार्ट होतं. मी 10च्या दरम्यान पोहोचली होती, तर सुरुवात झाली होती मार्केट लागण्यासाठी. मला वाटतं दुपारी 4-5 वाजेपर्यंत हे मार्केट चालत असेल, कारण की जास्त वेळ मी इथे थांबली नाही आहे. माझं अर्ध्या पाऊण तासाचं काम होतं, तेवढं माझं काम झालं आणि मी निघाली. तर इथे तुम्हाला आता सध्या उन्हाळा लागल्यामुळे आपण जे उन्हाळ्यामध्ये मसाला करतो मिरचीचा, त्या भरपूर प्रकारात तुम्हाला इथे मसाल्याचं मार्केट बघायला मिळेल. हे बघा, असे सुके मसाले मिळतील, मिरच्या मिळतील, धने पावडर, धने जिरे, म्हणजे खडा मसाला जो बोलतो तो पण तुम्हाला इथे मिळेल. मच्छी मार्केट पण आहे इथे. तर सुकीची बोंबील, जवळा, कर्दी, मांदेली, म्हणजे मी ऐकू नये, बाकी जास्त काही मच्छ्यांची नावं मी ऐकत नाही, सॉरी, मला माहिती नाही आहेत. तर जेवढी मला माहिती होती तेवढी मी तुम्हाला सांगितली. आणि इथे भाजी मार्केट पण आहे. अशा ताज्या फिश पण तुम्हाला इथे मिळतील. हे बघा अशा प्रकारे. आणि सफेद कांदा वगैरे, सफेद कांद्याचा भाव आता सध्या ना 60 रुपये 1 किलो चालू आहे. एका जागी मला दिसलं तर म्हटलं चला मी पण घेते 2-3 किलो कांदे, तर मी पण घेतले. तर 60 रुपये किलोनी तुम्हाला मार्जिन म्हणजे जसं भाव करता आला पाहिजे, थोडंफार कमी करतात. शेवटी शेवटी 55 मला त्यांनी कांदे दिले, तर मी 3.5-4 किलो कांदे घेतले 200 रुपयाचे. हे कसे ना बोलतात आयुर्वेदिक कांदा असं बोलतात. लालपेक्षा ना जर तुम्हाला तोंडी लावायला आपण जसं कांदा खातो, सफेद कांदा खाऊ शकता, आजारासाठी खूप चांगला आहे असं बोललं जातं. तर बघा अशा प्रकारे इथे मार्केट लागलेलं आहे. तर मला जास्त काही घ्यायचं नव्हतं, फक्त थोडी मी मिरचीचा भाव काढण्यासाठी आली होती. स्वस्त पडली असती तर घेतली असती, पण मला जरा जी साफ केलेली मिरची हवी होती, पण ती इथे नव्हती, त्यामुळे म्हटलं नको, कारण की मिरचीचं खूप म्हणजे तिखट काम असतं आणि मला ते सहन होत नाही. त्यामुळे मिरची मसाला करायचं काम मम्मीच करते मला, कारण की मिरचीची खूप मला आग होते, त्यामुळे मी मिरचीला हातच लावत नाही. हिरवी मिरची जरी कापायची तर मी लांबूनच कापते. आणि इथे बघा अशा प्रकारे हिरव्या पालेभाज्या पण होत्या, वांगी, दुधी, पालक, असं लाल भोपळा, लाल माठ असं काय बोलतात त्या प्रकारे. आणि इथे ना मला अशी चिंच दिसली, म्हणजे जी ओली चिंच असते ना, हिरवी चिंच नाही, आंबट नाही, मला म्हणजे आमच्या इकडे गोलटिमलीच्या चिंचा बोलतात हे बघा. तर ह्या चिंचा होत्या, मला खूप दिवसाच्या खायच्या होत्या पण मिळतच नव्हत्या. तर इथे या काकूंकडे दिसल्या, पण त्यांना पूर्ण अशा त्यांनी बांधून ठेवल्या होत्या, त्याच्यामुळे पाणी भरलं होतं आणि कुठे कुठे त्या खराब झाल्या होत्या. 20 रुपयाला एक पिशवी देत होते, तर मी त्यांना नको म्हटलं. मग ते बळजबरीने 15 बोलल्या, मग 10 बोलल्या. त्या खराब असल्यामुळे तेवढं स्वस्त देत होत्या, मी काही घेतल्या नाही. आणि पुढे बघा तुम्हाला अशा प्रकारे खडा मसाला बघायला मिळेल. हळदीपासून, लाल मिरचीपासून, धने पावडर, गरम मसाला, चिंच, खोबरं, लसूण, असं सगळं तुम्हाला इथं A to Z मिळेल. तुम्ही इथे येऊन भाव करू शकता, थोडंफार तुम्हाला कमी पण होतो भाव इथे केल्याने. तर अशा प्रकारे मम्मीने थोडंफार घेतलं काय घ्यायचं ते. आणि त्यानंतर आम्ही आता फिश मार्केटमध्ये चाललो आहे. इथे बघा तुम्हाला पापडाचे पण प्रकार बघायला मिळतील. हे बघा इथे तुम्हाला मिरच्या दाखवते. हे बघा भरपूर बेडगी, लवंगी, असं कलरच्या मिरच्या असतात त्या मिरच्या 180, 160, 200 असा भाव होता. त्यानंतर आलो आम्हाला जे घ्यायचं होते ते. तर इथे बोंबील मम्मीला घ्यायचे होते. तर बोंबलाचा भाव एवढा वाढला आहे, एवढा वाढला आहे, 800 रुपये किलो, 700 रुपये किलो. म्हणजे जर जाडमध्ये घेतले तर 800 रुपये किलो आणि थोडेसे त्याच्यापेक्षा बारीक घेतले तर 700 रुपये किलो. बापरे, मी जिकडे तिकडे बघत होती. मागच्या वेळेस मी जेव्हा आली होती वर्ष पहिले तर 600 आणि 500 रुपये किलो बोंबील होते, पण ह्या वेळेस ना 800 रुपये किलो बोंबलाचा भाव झाला आहे. जर तुम्ही बारीकमध्ये घ्याल तर 700 रुपये किलो आणि जाडमध्ये बघाल तर 800. तसंच जवळा, कर्दी, तर ह्या जर लाल जरा मोठ्या आम्ही याला झिंगे वगैरे बोलतो, तर ते असे 400, 500 असे किलो होते. आणि छोटी पातळ जी जवळा असते ना, कर्दी वगैरे काय बोलतात ते, ते एका जागी होते 200 रुपये किलो. तर अर्धा किलो आम्ही घेतले आणि 1 किलो बोंबील घेतले 800 रुपये किलोवाले. तर मार्जिन म्हणजे त्यांना सॉरी भाव केला तर त्यांनी 700 रुपये लावले. तर खूप मोठ्या प्रमाणात असं हे मार्केट आहे. हल्ली मार्केट जे आहे ना समोर आलं आहे, पहिले मार्केट मागे होतं, पण आता तिथे काम चालू असल्यामुळे तिकडचं मार्केट पूर्णपणे बंद करण्यात आलं आहे आणि अलीकडेच हे मार्केट आता लावण्यात येतं. तर इथे तुम्हाला छोट्या पोरांच्या कपड्यापासून मच्छी मार्केट, ओल्या भाज्याचं मार्केट, म्हणजे ओल्या आपल्या ताज्या फिश असतात त्या, पालेभाज्या, कांदा, लसूण, मिरची, मसाला सगळं तुम्हाला इथे मिळून जाईल. तर तुम्ही नक्की येऊन व्हिजिट करा. फक्त तुम्हाला इथे आल्यावरती भाव करता आला पाहिजेत. बरेच जणांना भाव करणं कठीण जातं. ज्यांना माहिती नसतं त्यांना भाव करायला कठीण होतं, पण जे रेग्युलर येतात त्यांना भाव करता येतो. तर <clears throat> अशा प्रकारे बघू शकता किती मोठं हे मार्केट होतं. जास्त आम्ही काही घेतलं नाही, आम्हाला जे घ्यायचं होतं ते आम्ही घेतलं आणि त्यानंतर आम्ही घरचा प्रवास गाठला. आणि खूप गर्दी असल्यामुळे ना माझा मोबाईल जो आहे तो खूप म्हणजे हँग मारत होता. खूप ऊन होतं, म्हणजे 11:30च्या दरम्यान पण 11, 11:30च्या दरम्यान एवढं कडक ऊन पडलं होतं ना की मोबाईल हँग मारायला लागला. तर अशा प्रकारे मी हा छोटासा व्लॉग तुमच्याबरोबर शेअर केला आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ.